आहोत. खरोखर म्हणजे त्यांचं मनोगत ऐकतच राहावं किती वेळ झाला तरी, अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व व्यासपीठावर आहे. जुने जाणते शिवसैनिक आदरणीय मदन बुवा नाईक साहेब, जिल्हा समन्वयक, यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. लाईट गेलेली आहे, कृपया सगळ्यांना विनंती एक शांत चित्ताने आपण ऐकायचं आहे. व्यासपीठावर मान्यवरांना सुद्धा विनंती आहे, आपण जर शांतपणे ऐकलं तर शेवटपर्यंत त्यांचं मनोगत आपल्याला ऐकायला मिळेल.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी शिवसेनेचे आमचे मुख्य उपनेते माननीय प्रकाश पाटील साहेब, शहापूरचे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे साहेब, आमदार शांताराम मोरे साहेब, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रभुदास नाईक, एकोणीसशे पंच्याण्णव पासून लहान बच्चा होता शरद, मी नगराध्यक्ष होतो भिवंडीचा, सकाळी यायचा बिचारा संध्याकाळपर्यंत माझ्या बरोबर बसायचा. ती दोस्ती आज पण आमची आहे. शरद पाटील मशाल घेऊन आला होता त्या काळामध्ये, ती मशाल अजून ते तेवत ठेवली, पण उद्धव ठाकरेंनी चोरली तुझी मशाल. तुझ्याशिवाय त्यांनी मशाल दिली नाही, दे द्यायला कारणी तू आहेस. कारण मशाल चिन्ह हा याचा पूर्वीपासून होता. मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून बघतो तर हा पत्रकार होता आणि मशालचा होता. दुसरी गोष्ट म्हणजे आता या ठिकाणाला महिला बसल्यात, मला पण त्यांची नावं माहीत नाही. त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख माननीय सुनील पाटील साहेब, तालुका प्रमुख निलेश पाटील. तसं बघायला गेलं तर वाड्यामध्ये एक खदखद वाटत होती की वाड्याचं भविष्य काय होईल, वाड्यामध्ये पुन्हा शिवसेना कशी निर्माण होईल. मला एक दिवशी धामणकर नाक्यावर सुनील पाटील साहेब भेटले आणि मला सांगायला लागले की बुवा साहेब, परिस्थिती गंभीर आहे वाड्याची, की वाड्यामध्ये कोणी लक्ष द्यायला मागत नाही. मी पाटील साहेबांच्या कानामध्ये, पाटील साहेब सांगितलं तुम्हाला की वाड्याची परिस्थिती वाईट आहे आणि वाड्यामध्ये काहीतरी नेतृत्व द्यायला पाहिजे. पण पाटील साहेबांच्या मागे हजारो कामं असतात, काही एक नाही, पूर्ण जिल्हा आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये पाटील साहेबांचं एक आहे, मी जवळून पाहिलेलं आहे, पाटील साहेब कोणी मेला तरी त्यांच्या मैथावर जाणार, कोणाचा दहावा असो, दसमीट असो, कोणाचा तेरावा असो, तरी पाटील साहेब त्या ठिकाणाला उपस्थित राहतात. आम्ही पण राहतो, पण आम्हाला घरी येऊन आंघोळ करायला लागते.
आम्हाला रुद्राक्षाच्या माळा काढून जाव्या लागतात, कारण मैथावर त्या रुद्राक्षाच्या माळा गळ्यात नको, तुळशी माला चालतं. तर अशा प्रकारे पांडुरंग पाटीलना मी सांगितलं की पांडुरंग तू वाड्याचा आहेस, कारण वाडी रोड ठाणेवाले हुशार आहेत जरा, कारण पांडुरंग हा वाड्याचा आहे. पांडुरंगच्या मी इलेक्शनला गेलेलो आहे, पांडुरंगाच्या पांडुरंगच्या प्रचाराला गेलेलो आहे, फार जुने संबंध आहे आणि ती सभागृह नेता असताना अतिशय जवळीक संबंध होते. मी त्याला सांगितलं त्या निलेश पाटीलला तालुका प्रमुख पद देऊन टाक. खरं म्हणजे आज बोलवायला पाहिजे होतं त्याला. तर निलेश पाटील वाडा तालुका सांभाळतील का? मी आज त्यांना उत्तर दिलं असतं, बघा सांभाळलं तर. असो काही का नाही, असो काही शब्दाला मान ठेवला, ताबडतोब काही तालुका प्रमुख पद मला काही सांगितलं, मी पालघरमध्ये आहे, निलेशला मला वाड्यामध्ये भेटायला सांगितलं आणि वाड्यामध्ये भेटले.
Hello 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 hello. दरम्यान या ठिकाणी आपण साऊंड चालू केलेलं आहे. आदरणीय मदन बुवा नाईक यांचं आपण भाषण ऐकत आहोत. थोडीशी मरगळ आलेली, एकदा माझ्याबरोबर घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब आगे बढो, प्रकाश पाटील साहेब आगे बढो. यानंतर पुन्हा एकदा विनंती करतो आदरणीय मदन बुवा नाईक साहेब यांना.
तर आज या ठिकाणाला मी पांडुरंग पाटीलना सांगितलं की निलेश वाड्यामध्ये तुम्हाला भेटेल, तुम्ही वाड्यामध्ये संपर्क करा. निलेशशी बोलणी झाली, निलेशनी मला फोन केला, आनंदाची गोष्ट आहे. पण आज ही शिवसेना अतिशय जोमाने उभी केलेली आहे, सगळ्यांना पद मिळालेले आहेत, कोणाला पद मिळाला नसेल तर कोणी राग म्हणू नका, पण ज्यांना पद मिळालेले आहेत त्या पदांचं सोनं करा. पद खाली माणसाला फिरायला नाही दिलं तर गली गलीमध्ये जा, लोकांच्या घराघरामध्ये जा, जे काँग्रेसवाले आहेत, जे राष्ट्रवादीवाले आहेत, जे उबाठावाले आहेत त्यांना जागे करा. जे शिंदे साहेबांनी या महारा उभ्या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षामध्ये गेली कामं केलेली आहेत ती कामं लोकांच्या निदर्शनास आणून द्या आणि त्याची पोचपावती घ्या. बंधूंनो, मगाशी मारुती धिरडे बोलले, योग्य बोलले ते, पण मी त्याच्या अगोदर आधी बोलतो की पद मिळाली तर त्या पदाचं नेहमी सोनं करायचं असतं. तुम्हाला रामायणमध्ये मी घेऊन जातो. भगवान श्री राम प्रभू ज्या वेळेला अयोध्येला आले, सीता माता आणि राम प्रभू बसलेला असताना हनुमान उभे होते.
तर रामप्रभूने मनामध्ये विचार केला की आपण सुग्रीवाला किष्किंधाचा राज्य राज्य दिला, या त्याला एक पद दिला, आपण बिभीषणाला लंकेचं राज्य दिला, त्यालाही पद दिला, पण हनुमंताला कुठला पद दिला नाही. जरा माझ्या मनाला गहवार वाटतं. त्यावेळेला हनुमंताला जवळ बोलवलं आणि सांगितलं तुला कुठला पद पाहिजे. तर त्यावेळेला हनुमंताने जे उत्तर दिले, देवा तुझे दोन पद माझ्याकडे असताना मला एका पदाशी काय करायचं गेलेलं आहे. तसं शिंदे साहेबांचे दोन पद आपल्याकडे आहेत, पाटील साहेबांचे दोन पद असताना एका पदाची काय गरज आहे आपल्याला. म्हणून ज्याला नाही मिळालं त्याला आमच्यासारखे पाटील साहेबांसारखे नेते आहेत, काळजी करू नका. पण घराघरामध्ये दारादारामध्ये जा आणि शिवसेना जागी करा. मी थोडक्यात तुमच्या समोर बोलेन, कारण माझ्या बंगल्याच्या बाजूला सप्ताह चालू आहे, रामनवमी ते हनुमान जयंती, मलाही नऊला तिथं जाणं गरजेचं आहे. बंधूंनो, ही लोकसभा आलेला आहे. या लोकसभेमध्ये धिरडे साहेब बोलून गेले की कुठल्याही प्रकारे ही लोकसभा खेचून आणायची होती. धिरडे साहेब तुम्ही आज बोलता, मी पाटील साहेबांना सत्य सांगतो. हीच गोष्ट सहा महिन्यापूर्वी पाटील साहेबांना सांगितलं होते की पाटील साहेब अशी अशी गोष्ट आहे आणि अशी अशी मी भिव या पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये फिरतो आणि त्याच्यामधून मला प्रक्रिया अशा ऐकायला येतात. चला, वरिष्ठांच्या पुढे आपण जात नाही, कारण वरिष्ठांचे आपण सेवक आहोत. गीतेमध्ये नेतो तुम्हाला सेवक, सेवके सांगितले करावे ते काम, तेथे हुतूपण कामा नव्हे. जे वरिष्ठाने जो आदेश दिलेले तो आदेश मानून या ठिकाणाला सभेला आलेले बंधूंनो, काही काना असे दिवस काय गेले नाही, पण त्याच्यासाठी जे जे शिवसैनिक राहिलेले आहेत, जे जे तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख जे जे राहिले त्यांना आपल्या बरोबर कसे घेता येतील, त्यांच्याशी द्वेष करू नका, मस्तर करू नका, त्यांच्याशी कधी भांडण करू नका, त्यांना प्रेमाने आपल्यामध्ये सामील करा. मी विचार केलेला आहे की गप्प बसणार नाही. ही लोकसभा झाल्यानंतर पूर्ण लोकसभा पिंजून काढू. जे जे लोक आपले भाईबंद राहिलेले आहेत, कौरव पांडव नका समजू, ते आपले भाऊ आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे चांगल्या प्रकारे गोड बोलून आपल्यामध्ये समाविष्ट करून पुन्हाही लोकसभा कशी आपल्याला पुढे मागता येईल, याचं उत्तर कसं देता येईल त्या प्रकारे देण्याचा तुम्ही आम्ही काम करू, ही मी पाटील साहेबांना ग्वाही देतो. दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं की बघा, ही आगामी लोकसभा आलेल्या या लोकसभेमध्ये जर आपण एखाद्या माणसाला बीजेपी कडनं शिवसेना सीट खेचू शकतं, सेनेकडनं बीजेपी खेचू शकतं, पण काँग्रेसकडे गेली तर तुम्ही आम्ही खेचू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. का तर ते आपले नाही आहेत. म्हणून बंधूंनो तुम्हाला सांगतो, आज जर बघायला गेला पाक व्यक्त काश्मीर अजूनपर्यंत पाकिस्तानच्या ताब्यामध्ये आहे. तो जोपर्यंत आपल्या ताब्यामध्ये येत नाही तोपर्यंत मोदीची गरज आहे.
कोणाची गरज आहे? मी उमेदवाराची गरज नाही सांगत, पण मोदीचे हात बळकट करण्यासाठी उमेदवाराची गरज असतं. पण जोपर्यंत पाक व्याप्त काश्मीर जोपर्यंत पाकिस्तानच्या ताब्यात आहे तोपर्यंत मोदीची गरज आहे. जोपर्यंत तुम्हाला सांगतो, एकोणीसशे बासष्ट मध्ये आपण चीन बरोबर युद्ध हरलेलो आहोत आणि आपला मान सरोवर चायनाच्या ताब्यात आहे. आज जवळजवळ एकोणीसशे बासष्ट पासून चायनाच्या ताब्यात असलेला मान सरोवर, त्याच्यातून शरयू नदी निघालेली आहे, ती अयोध्येमध्ये आलेली आहे. प्रत्येक माणूस त्याच्यामध्ये अंघोळ करतो, पवित्र होतो. त्याच मान सरोवर मधून ब्रह्मपुत्रा नदी निघाली. ती ब्रह्मपुत्रा निघाल्यानंतर त्याच मान सरोवर मधून सिंधू नदी नदी निघाली, ती पाकिस्तानकडे गेली. बंधूनो, आज जर आपल्याला त्या मान सरोवर मध्ये जायचं असलं तर चायनाकडनं विजा मागावं लागतं, परमिशन मागावं लागतं, त्याच्याशिवाय आपल्याला जाता येत नाही. जोपर्यंत तो मान सरोवर त्या चायनाच्या ताब्यात आहे तोपर्यंत त्या मोदीची गरज आहे, एवढं लक्षात ठेवा. दुसरी एक गोष्ट सांगून जातो. आज गेली साडेपाचशे वर्षापूर्वी अकबर या देशामध्ये आला आणि त्या अकबरने त्या राम मंदिराला तोडलं आणि ती मस्जिद बांधली, त्या ठिकाणाला बाबरी मस्जिद बांधली. त्याला आज साडेपाचशे वर्ष होऊन गेली. काँग्रेसवाल्यांनी तीच राम मंदिराची केस सत्तर वर्षे कोर्टामध्ये धूल खात पडली होती, काही का नाही असं त्या मोदीने त्या फाईलच्या मागे लागून आज दोन हजार चोवीस मध्ये बावीस तारखेला राम मूर्ती त्या अयोध्येच्या ठिकाणाला मंदिर बांधून बसवली. अभिनंदन करतो त्यांचं, कारण धर्माचं एक काम करतो. गीतेमध्ये चौथ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जर कोणी धर्माचा काम जर करत असेल तर त्याच्या पाठीमागे आपल्याला उभं राह राहिल्याशिवाय चालणार नाही, त्याच्या मागेच राहावं लागणार. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगून जातो, आज वाराणसी सारखी मस्जिद आहे, तीही आज मस्जिद तिला लागू नये, तीही मस्जिद काढणं गरज आहे, तोपर्यंत मोदीची गरज आहे. आज मथुरेमध्ये जर तुम्ही कधी गेले असाल बघा, मथुरेच्याही भगवान श्रीकृष्णाच्या मंदिराला मस्जिद लागलेली आहे. तो मी इतिहास नाही सांगत, कारण इतिहास मला संपूर्ण माहिती आहे की का ती मस्जिद झाली, कशामुळे झाली. बंधूंनो, तोपर्यंत त्या मोदीची गरज आहे. म्हणून या ठिकाणाला आम्हाला तुम्ही सगळ्यांनी बोलवलं. बोलायला मी शब्दाचा भाष्य आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे, रामचरित मानस पाठ आहे, श्रीमद भागवत पाठ आहे, लाखो ओव्या तुम्हाला सांगेन मी, कारण चोवीस हजार श्लोक रामायणमध्ये आलेले आहेत, संस्कृत मधले श्लोक ते मी आता पाठ करायला घेतले. दहा हजार श्लोक पाठ झाल्यात, चौदा हजार बाकी राहिल्यात.
तुम्ही विचार करा तर त्या शब्द हा माझा प्राण आहे, एवढं लक्षात ठेवा. या ठिकाणाला तुम्ही सगळेजण, निलेश पाटील तुझं अभिनंदन करतो की एवढी मोठी सेना उभी केली आणि एवढी मोठी सेना उभी केली फक्त कागदावर नका राहू तर क्रियेमध्ये रा- काम करा. काम करून ही शिवसेना वाढवा आणि वाड्या तालुक्यामध्ये पूर्वी जी शिवसेना होती त्याच्या डबल कराल ही आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.